नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. देवेंद्र फडणवीस जेव्हा सुरुवातीला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना बहुतेकांनी हलक्यात घेतलं. म्हणजे प्रसंगी त्यांच्याच पक्षातले एकनाथ खडसे, विनोद तावडे पद्धतीचे नेते असतील किंवा उद्धव ठाकरेंसारखे मित्र पक्ष आणि त्यांचे नेते असतील, विशेषतः शरद पवार, विरोधातले शरद पवार, काँग्रेस आणि शरद पवारांचे जे रखेल पद्धतीचे काही मीडियावाले आहेत, त्या साऱ्यांनाच भारतीय जनता पक्षानं फडणवीसांना फ मुख्यमंत्री करून मोठी चूक केली आहे. भाजपची ही खेळी चुकलेली आहे, फसलेली आहे, त्यांना पश्चाताप होईल आणि लवकरच फडणवीसांचा मनोहर जोशी होईल. मनोहर जोशी किमान चार वर्ष टिकले, हे वर्ष दोन वर्षात घरी जातील, असे जो तो एकमेकांना सांगायचा आणि फडणवीसांना हे सारेच्या सारे अंडर एस्टिमेट करायचे, त्यांची थट्टा उडवायचे, त्यांच्या घरापासून तर शरीरापर्यंत, त्यांच्या जातीपासून तर त्यांच्या प्रत्येक कृत्यापर्यंत अतिशय अश्लील घाणेरड्या भाषेत हे सारेच्या सारे कधी तोंडावर, कधी जाहीर, तर कधी आपापसात बसून त्या फडणवीसांची खिल्ली उडवायची. फडणवीस मात्र वरकरणी शांत होते. जेव्हा केव्हा मी फडणवीसांना बघतो ना, जवळून बघतो ना, मला अनेकदा बघितलेला तो त्रिशूल किंवा दिवार सिनेमा आठवतो. त्यातला अमिताभ आणि फडणवीस या दोघांमध्ये कुठलाही फरक नाही. त्यातला अमिताभ जसा वरकरणी शांत असतो पण आतून पेटलेला असतो, त्याला काहीतरी वेगळं करून दाखवायचं असतं आणि जेव्हा संधी येते तो तेव्हा ज्या पद्धतीनं खलनायकांवर, दुष्टांवर, बदमाशांवर, विरोधकांवर, ज्यांनी छळलेलं आहे त्यांच्यावर तुटून पडतो आणि त्यांचा नायनाट करतो. फडणवीस हे या राजकारणातले नेमके अमिताभ आहेत. त्यांच्यात तो त्रिशूल आणि दिवारमधला अमिताभ मला वारंवार जाणवतो आहे. ते एरवी हसतमुख असतात, शांत असतात, आपल्याला जणू काही समजत नाही, या आविर्भावात ते अगदी सहज वागतात. पण त्याचवेळी त्यांच्या मनातलं द्वंद्व ज्याला समजलं तोच खऱ्या अर्थानं फडणवीसांना ओळखत असतो, जे अतिशय कठीण असं काम आहे. अमिताभ बच्चन आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या जीवनशैलीत अनेकदा मला साम्य जाणवतं. फरक तो तेवढा की अमिताभच्या आयुष्यात रेखा आली, यांच्या आयुष्यात अद्याप यायची आहे किंवा ती नक्की येणार नाही, कारण येथे संघाचे संस्कार आहेत. मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा अमिताभ सिनेमात आला, नेमके त्याचे काही सिनेमे राजेश खन्नाच्या सोबतीनं होते. शूटिंग दरम्यान, भेटीदरम्यान राजेश खन्ना त्याला वेळोवेळी अपमानित करत असे, पण अमिताभनं तो राग कायम गिळला आणि कृतीतून मी सुपरस्टार कसा हे दाखवून दिलं. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये फारसा फरक नाही. सुरुवातीला ज्यांनी त्यांना कमी लेखलं ते सारे त्यावेळीस राजकीय सुपरस्टार होते. म्हणजे शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसचे नेते होते, सोनिया गांधी, राजीव गांधीपासून तर राज्यातले विविध नेते याच फडणवीसांना अंडर एस्टिमेट करायचे, कमी लेखायचे, तुच्छतेनं बघायचे, थट्टा उडवायचे. पण पुढे अमिताभ सुपरस्टार झाला आणि राजेश खन्नाचे दिवस फिरले, त्याला कोणी विचारत देखील नव्हतं. तंतोतंत हुबेहूब जसंच्या तसं शरद पवार किंवा उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचे जे नेते असतील, थोडक्यात काय तर त्या फडणवीसांचे पक्षांतर्गत किंवा पक्षाबाहेरचे, कदाचित महायुतीचे देखील जे जे नेते होते ज्यांनी त्यांना अंडर एस्टिमेट केलं, अपमानित केलं, त्यांच्यावर विविध संकट आणली, अतिशय खालच्या भाषेमध्ये टीका केली, घाणघाण बोलले, ते सारेच्या सारे आज फ्लॉप झाले. आणि सुपरस्टार पदाच्या शर्यतीत किंवा रांगेत एकमेव अर्थातच फडणवीस उरले. पण तरीही फडणवीसांचे संस्कारच फार वेगळे आहेत. ज्यांनी कोणी त्यांना दुखावलं, छळलं, अपमानित केलं, ते समोर आल्यानंतर, भेटल्यानंतर, भेटायला आल्यानंतर त्यांना अपमानित करायचं, टोमणे मारायचे, तुच्छतेनं बघायचं, त्यांना कमी लेखायचं, असा कुठलाही कोणताही प्रकार कधीही चुकूनही फडणवीसांच्या हातून घडणार नाही. म्हणूनच ते उद्याचे मोदी कसे हे मला येथे नेमकं सांगायचं आहे. अमुक एखादी व्यक्ती, मग ती राजकारणात असेल, व्यवसायात असेल, नोकरीत असेल, वेगवेगळ्या उद्योगधंद्यात असेल, तिला घडविताना, वाढविताना, मोठं करताना जे मदतीचे हात पुढे आलेले असतात, अमुक एखादी व्यक्ती आकाशाला भिडल्यानंतर तिच्याकडून साहजिकच त्या मदत करणाऱ्यांना नक्की अपेक्षा असतात, त्यात वावगं असं काही नसतं. जेव्हा फडणवीस सत्तेत आले, मोठे झाले, तेव्हा नक्कीच अनेकांना त्यांच्याकडून काही अपेक्षा होत्या, आजही आहेत, अगदी मला देखील अपेक्षा आहेत. पण केवळ अपेक्षा ठेवून जर तुम्ही फडणवीसांमधला मोदी घडविताना दर क्षणी स्वार्थ बघत असाल तर मात्र ते फडणवीसांच्या लक्षात येईल. पण अपेक्षा विरहित मनानं जर त्यांच्या पाठीशी जर तुमची ठामपणे उभे राहण्याची भूमिका असेल तर ते त्या तुमच्या कृत्याची, तुमच्या सहकारी सहकार्याची, केलेल्या सहकार्याची अगदी बारीक सारीक नोंद ठेवत असतात. शरद पवारांच्या पलीकडे कितीतरी पटीनं बुद्धिमत्तेच्या बाबतीत पुढे गेलेला हा माणूस, त्याला दरवेळी प्रत्येक व्यक्ती कशी वागली, कोणत्या पद्धतीनं त्या व्यक्तीची भूमिका होती, हे सारं काही लक्षात असतं. त्यामुळे अमुक एखाद्यानं आज आपल्याकडे दुर्लक्ष झालं, त्यात केवळ फडणवीसांच्या व्यस्ततेचा भाग असतो, हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. माझ्या एका मित्राचं लग्नापूर्वी छान तरुणीवर प्रेम होतं, पण घरच्यांनी त्याचं भलत्याच कुरूप स्त्रीशी लग्न लावून दिल्यानंतर मी एक दिवस त्याला विचारलं की आता कसं वाटतं, तर तो म्हणाला, जबरदस्तीनं कोणी तोंडात साखर कोंबली म्हणजे ती कडू थोडी लागत असते. मित्रांनो, जर तुम्हाला अगदी सहज फडणवीसांकडनं अशी साखर कोंबल्या गेली तर ती गोड मानून घ्या, पण केवळ साखर मिळवण्यासाठी तुमची धडपड नको.
आपल्या या राज्यातल्या त्यांच्या पक्षांतर्गत नेत्यांनी, मित्रांनी, सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी किंवा राज्यातल्या जनतेनं, इथंही मा इतरही मान्यवरांनी हीच ती वेळ, हा हीच ती संधी ज्या क्षणी तुम्हाला पुढले केवळ काही वर्षे त्या फडणवीसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे. कारण फडणवीसांना हा महाराष्ट्र बदलवून पूर्णतः घडवून पुढे दिल्लीत नक्की जायचं आहे. आता एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळतो, जे नेमकं पुढल्या काही दिवसात घडणार आहे किंवा घडायला सुरुवात झाली आहे ते तुम्हाला सांगतो. यावेळचे फडणवीस फार वेगळे आहेत. त्यांनी मुख्यमंत्री म्हणून फार वेगळी भूमिका घेण्याचं ठरवलं आहे आणि त्यांच्या त्या बदललेल्या भूमिकेच्या बाबतीमध्ये मला नेमकी दिवंगत सुधाकरराव नाईकांची या ठिकाणी आठवण होते आहे. योगायोग असा की सुधाकररावांना संपविणारे जे खलनायकी नेतृत्व नेते होते, नेता होता, तोच आज कायम आहे. सुधाकरराव देवाघरी गेले, त्यानंतर कित्येक वर्षांनी फडणवीस आले, तरीही तो खलनायक मात्र तेथेच आहे. आणि त्याचीच नेमकी चिंता, काळजी, पर्वा तुम्हा साऱ्यांना करायची आहे आणि फडणवीसांना घ्यायची आहे. मित्रांनो, एरवी अतिशय वेगळ्या पद्धतीनं वागणारे, बोलणारे, निर्णय घेणारे, विशेषतः ते मंत्री असताना सुधाकरराव नाईक फार वेगळे होते. मी त्यांना देखील फार जवळचा होतो, त्यांची माझी दररोज गाठभेट होत असे. त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले आणि अचानक बदलले. थोडक्यात काय, तर त्यांच्या मनात जी अस्वस्थता होती, जो राग होता, जो त्या दिवसातल्या कार्यपद्धतीचा, राजकीय कार्यपद्धतीचा त्यांना जो तिटकारा होता, तो मुख्यमंत्री होताच त्यांनी तो सारा राग, तो द्वेष मनातून काढला आणि ॲक्शन घ्यायला सुरुवात झाली. आणि तेथेच सुरुवातीला बद बलदंड ठरलेले सुधाकरराव नाईक पुढे या खलनायकांना त्यांच्यावर वार केल्यामुळे, त्यांच्यावर तुटून पडल्यामुळे सुधाकरराव काहीसे हतबल झाले आणि त्यातच ते राजकीयदृष्ट्या संपले. शरद पवारांनी त्यांचं मुख्यमंत्रीपद हिसकावून घेतलं, त्यांना राजकीयदृष्ट्या नोव्हेर केलं, शेवटी ते देवाघरी गेले. मित्रांनो, फडणवीस मात्र सुधाकररावांच्या शंभर पट पुढे आहेत. ते भलत्या सलत्या खलनायकासमोर संपणारे नाहीत. त्यांच्यात मला मी पुन्हा एकदा सांगतो, नरेंद्र मोदी दिसत आहेत आणि मोदींना संपवणं कधीही शरद पवारांना जे शक्य झालं नाही तेच नेमकं नक्की फडणवीसांच्या बाबतीत घडणार आहे. कारण फडणवीस कणखर आहेत आणि याच फडणवीसांनी यावेळी मुख्यमंत्री झाल्यानंतर अगदी त्वरेनं झाल्या झाल्या ते मुख्यमंत्री झाल्या झाल्या काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. पुढल्या आणखी काही दिवसात हेच ते फडणवीस तुम्हाला त्या सुधाकररावांपेक्षा देखील खतरनाक मुख्यमंत्री म्हणून त्यांची भूमिका आहे हे तुमच्या लक्षात येईल. ती अनेकांना पचणारी नसेल. कदाचित त्यांच्या सभोवतालचे काही दलाल, काही बदमाश किंवा अगदी शासनातले, प्रशासनातले, जातीपातीतले किंवा खलनायकी वृत्तीचे नेते कदाचित त्यांच्यावर तुटून पडतील, पण फडणवीस सावध आहेत. त्यांची भूमिका त्या सुधाकरांपेक्षा फार वेगळी आहे. ते या राजकारणातले पैलवान आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे देशातलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष आणि राज्यातली जनता, हिंदुत्व सारं काही फडणवीसांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं आहे, कारण त्या साऱ्यांचा फडणवीस आणि आजच्या महायुतीवर विश्वास आहे. विशेषतः या दिवसातल्या मंत्रिमंडळ सदस्यांनी कुठलीही भूमिका निभावताना किंवा आपलं मंत्रिपद राबवताना, निर्णय घेताना किंवा व्यवहारातून केवळ स्वार्थी गोष्टी अंगीकारताना शंभर वेळा विचार करण्याची गरज आहे. कारण फडणवीसांचा तो तिसरा डोळा तुमच्यावर सतत नजर रोखून आहे. साऱ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. फडणवीस बदलले आहेत आणि त्यांना अख्खा महाराष्ट्र बदलवून त्यानंतर पुढल्या राजकारणाचा, नेतृत्वाचा विचार करायचा आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.